डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं घर आहे त्यांचं बालपण इथं गेलेलं आहे त्यांचं कम्प्लिटली बालपण इथं गेलेलं आहे आणि हे मालक आहे एवढं दादा चिडून काय उपयोग उपयोगायचे आमची हलक बेकार केली बेकार खायची मोचत केली माहितीये का कशामुळे आमची जागा असून आम्हाला हाकत बाहेर एवढे एवढे पैसे देऊन हा बाबासाहेबांनी हे सांगितलं का आम्ही त्यांची जागा सांभाळली म्हणून की आम्हाला बेकार करायचं नाही नाही हे चुकीच तुमची जागा आहे तुमच्या जागेला किंमत तुम्हाला देतात काडीमोल किंमत आणि बाहेर हाकतात हा हे चालेल का तुम्हाला का बाबासाहेबांनी हे लिहून ठेवले की मी तिथं राहिले तिथं माझी जागा घेऊन त्यांना बेकार करा मग असंच सांगितलंय काय नाही अरे आम्हाला हाकलत होते हाकलून देत होते खोट सांगतोय काकडून बाबासाहेब बाबासाहेबांचे नसतील नाही का हो सरकारच आहे सरकारनेच आम्हाला हाकलय अच्छा सरकारच हाकलत होत फोटो वाटत असेल विचारा कुणालाही विचारा आपण आता जागेचे मालक आहात का हो अच्छा मालक आपलं नाव काय उदय आमने उदय आमने आणि कोणी नाही तुम्ही फक्त आज आलाय हो हाँ? हो की परत कधी आयुष्यात दिसणार नाही अच्छा तुम्हाला आमची कथा ऐकणार हो था था वाईट वाटत बरोबर आम्ही मावळ मधून आलेलो की बाबा आम्हाला हेच म्हणतोय फक्त इथे येणार बघणार आणि जाणार त्या घरात घरातील व्यक्तीच काय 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 त्याचं तुमच्या डोक्यात काहीच नाही काहीच नाही काहीच नाही अगदी अगदी बरोबर बघा नाही बघा कशी बोलतोय बघूती त्यांची परिस्थिती सध्याची काय आहे त्यांना मी तुम्हाला आत यायलाही नाही म्हणत नाही तुम्ही आत जाऊ शकता परवानगी फक्त कर कोर्टात आला किंवा जाऊ शकता आवडत नाही तू त्या अक्षरशः रोज अडतोय मी अक्षर बरोबर असून आम्हाला खाता येत नाही आज बरोबर सरकारने एवढा अत्याचार केला सरकार आले तर दुरुस्ती करायला परवानगी देत नाही दादा बघायचं आहे का घर कसं गळतय ते आम्ही झोपतोय कसं ते बघायचे का दाखवत आहे का एकाने यायचं तुम्ही कोण कोण व्यवस्थित मी जे कॉम झालेलं आहे मी जातो चल माझं शिक्षण खूपच एक्सवायजी राहत ओके असं काय बोलत काही मी बुट काढून आशुदी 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 तो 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 तुम्हाला आम्ही आम्ही राहतो तेव्हा आमचं आम्हाला काय माहिती नक्की असू द्या असू द्या काही पडायला आली आहे अरे अरे बाबा खूप विचित्र अवस्था झाली आणि तुम्ही नुसते बघता आम्ही काहीतरी करू म्हणतात पण तुम्ही कोण लोक येत नाही येत नाही पैसे काढत नाही दुरुस्त हो, हो, करावी बाबासाहेबांचं घर आहे बाबासाहेबांचं घर आहे तर तुमच्याकडनं एक पाच पाच रुपये जरी काढले तर किती अमाप होतील हो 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 खरी गोष्ट आहे खरी गोष्ट आहे खरी गोष्ट हे तुमचं ठंडक मांडा आता थंडक मांडा काय मांडायचं काय सरकार हे बघतच नाही आमच्याकडं आमचीच दशा वेग बेकार करून टाकली आहे सरकारने आमचं आम्हाला खाता येत नाही आमचीच जागा असून आम्हाला खाऊन देत नाही काय करू आम्ही सांगा ठीक आहे आम्ही आमच्या परीने काय प्रयत्न करायचा ते तर करूया बघा ठीक आहे आम्ही आमच्या परीने काय प्रयत्न समाजापर्यंत हा मेसेज जाणार आणि अख्ख्या भारतामध्ये हा मेसेज जाणार भारताच्या महाराष्ट्राच्या बाहेर ज्यांना मराठी कळतं ते हिंदीमध्ये ट्रान्सलेट किंवा कन्नडीमध्ये ट्रान्सलेट करून हे त्यांच्यापर्यंत पोहोचवलं पो जाईल ठीक आहे म्हणजे आपलं परत एकदा आपलं नाव माझं उदय लक्ष्मण आमने अच्छा वडिलांची जागा घेतलेली आहे खरेदी केलेली आहे अच्छा ही एवढी मोठी जागा असून सुद्धा किती एकर जागा आहे तीस गुंठे जागा तीस गुंठे जागा म्हणजे अर्धा एकर एक एकरच जागा आहे तरी सरकारने आम्हाला हाकलत होतं तर आज आमचे उदारनेच साधन नाही माझं अच्छा आई गेली बाप गेली मी आता एकटाच आहे उदारने अजिबात साधन नाही आणि सरकार आमच्याकडे दुर्लक्ष नाही हा व्हिडिओ सगळीकडे जाणार सगळीकडे जाणार ठीक आहे ना काळजी नसावी हा व्हिडिओ सगळीकडे जाणार अजिबात याची दुरुस्ती झालेली नाहीये सरकार पण ह्या गोष्टीकडे लक्ष देत नाहीये उलट ह्या परिवारवर दबाव आणत आहे मग इथं साताऱ्यातले कार्यकर्ते काय करतात हा मोठा प्रश्न आहे साताऱ्यातले कराड्यातले सांगलीतले कार्यकर्ते काय करतात आज आम्ही पुण्यावरनं इथं आलेलो आहोत ठीक आहे आज आम्ही पुण्यावरनं इथं आलेलो आहोत बाबासाहेब आंबेडकर लहानाचे मोठे इथं झालेले आहेत साताऱ्यामध्ये त्या साताऱ्यामधले हे घर आहे जे जे तुम्ही पाहतात आणि हे ते मालक आहेत हे जे ते मालक आहेत हे पहा त्यांचं हे घर आहे ठीक आहे ना हे त्यांचं घर आहे हॅलो हे त्यांचं घर आहे यस हो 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 अर्धा एकर जवळजवळ जमीन आहे जवळजवळ अर्धा एकर जमीन आहे हे पहा खूप खूप म्हणजे ह्या घराचे खूप हाल झालेले आहेत खूप हाल झालेले आहेत येस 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 बापरे हे पाणी असं पडतंय म्हणून हे लावलेलं आहे ठीक आहे ना हे पाणी पडते म्हणून हे प्लॅस्टिकचा कवर लावलेला आहे त्यांनी पाहू शकता आमची कशी दुर्दृष्टी असेल आम्ही कसं खाऊ तो मी सगळीकडे हा व्हिडिओ टाकेन हां त्याच्यामुळे तुम्ही काळजी करू नका येस हा चला येऊ मी